राज साहेब काय बोलता याच्यावर होते राज साहेब नेमकं त्यांच्या भाषणाचा रूप कुणाकडे आहे ते आपल्या मांडणी कशी करतायत याच्याकडे कर सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आणि तुम्ही पाहिलं असेल राज साहेबांनी अत्यंत संयमी आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्दे मुद्देसूज ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं मराठी का हवी हिंदी का नको घडलेल्या घटनेवर आधारित त्यांचं ते भाषण होत मला वाटतं लोकांना सुद्धा त्यांचं ते भाषण आवडलं असं काही लोक याचा राजकीय अंदाज लावायच्या भानगडीत पडले होते की आता राजदान उद्धव साहेब एकत्र आले मग आता काय होणार मग पुढची युती कशी होणार मग आणखी काय होणार काहीही नाही मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असं साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे त्या मेळाव्यामध्ये सुप्रिया ताई होत्या रावड होते काही कॉम्रेड होते, होते। त्यांनी सुद्धा मला वाटतं हीच आठ टाकली असेल की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाची युतीबद्दलच यामध्ये काही बोलायचं नाही परंतु तरी एकीकडे एक उभाट्याचं भाषण पाहिलं तर तेच होत पुन्हा तेच टोमने मारणं होतं तेच ते विषय होतात मनावर तसं ते प्रभावीपणे लोकांच्या मनावर बिंबवले गेलं नाही एक सामान्य नागरिक म्हणून जरी मला विचारलं तर राज साहेबांच्या भाषणाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला तो उभंटायला मिळालेला नाही म्हणून काही लोकांनी जे काही मनाचे मांडे मनातल्या मनात मांडले होते की आता आपण सर्वजण एक आलेलो आहोत आता आप सब कुछ है। तसा प्रकार घडलेला नाही हे मला या ठिकाणी नमूद करायचंय आणि शेवटी सुद्धा अनेकांनी प्रयत्न करून पाहिला की एका एकमेकांनी एकमेकाच्या एक एक हातामध्ये हात घ्यावा काही ते कर, कर उंच करावेत परंतु त्या दोघांनी ते केल्याचे कुठं दिसून आलेले नाही म्हणून हा मिळावा मराठी भाषेसाठी होता मराठी माणसासाठी होता असच फक्त याच्यातून अंदाज काढला जातो पुढे आला गुजरात काय संबंध आला सगळ्या गोष्टीचा दरवेळेला टोमने मारणं याशिवाय दुसरं उद्योग नाही का तुम्ही जय गुजरात म्हणते नाही तुम्ही लुंग घालून डान्स केला नाही त्या तुमच्या एक नेत्या तिथे बसलेल्या आहेत त्यांनी तुमच्यावर कॉमेंट केलेले आहेत लुंगी लुंगी दास ते तिने करून दाखवलेले आहे म्हणून तुम्ही जे केलं ते सगळं बरोबर असं का समजतात आणि साहेबांनी काही चुकीचं बोललंच नव्हतं एक समाज त्या ठिकाणी बसलेला त्या समाजाबद्दलचा असलेला तो शब्द वापरला म्हणून ते काही पाकिस्तान आलेले गुजराती बांधव नाहीत ते त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं का त्यांना दूर लोटायचा प्रयत्न करतायत आपण एखाद्या समाजाच्या कार्यक्रम का मध्ये गेलो तर त्या समाजाच्या अनुसरून आपण घोषवाक्य तयार करत असतो समाजाच्या कार्यक्रम मध्ये गेलो आपण जय सवाला म्हणतो असंच अनेक ठिकाणी ज्या ज्या प्रांतामध्ये जातो किंवा ज्या ज्या प्रांताचे लोक एका ठिकाणी येतात त्या टायमाला त्याच पद्धतीने बोलावं लागतं आता हे हिंदी भाषेला जे काय विरोध करत होते यांनी उत्तर प्रदेशांचा वासिकांचा मेळावा घेतला नाही का ठाण्याला तिथे हिंदी मध्ये भाषण केलं नाही का केलं ना? मग तुम्ही हिंदी भाषिक झालात का परंतु फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि त्याच्यावर भाष्य करायचं त्याच्यावर राजकारणामध्ये काहीतरी मोठं काहीतरी वादळ उठल्याचा आविर्भाव आणायचा हे मला वाटतं योग्य नाहीये उत्तर प्रदेशाच्या मेळाव्यामध्ये घेतलेले मेळावे यांनी आणि त्याच्यामध्ये हिंदी मग चांगलं भाषण केलेलं आहे म्हणून मराठीचा अभिमान किंवा स्वाभिमान गाडला गेला असं म्हणायचंय का तसं होत नसत मराठी भाषा ही प्रामुख्याने आणि प्राधान्याने ही आमची मातृभाषा आहे म्हणून त्या मराठीच्या भाषेला कोणीही नख लावू शकत नाही मराठी सक्तीचे तर झाले आहेच आहे पण मराठीचा अपमान करणाऱ्याला सुद्धा कोणीही माफ करणार नाही हे आधुनिकता आहे पुन्हा मुंबई पासून महाराष्ट्र तोडण्याची भाषा त्याच्यासाठी असलेलं हे काही षडयंत्र असं काही समजायचं कारण नव्हतं परंतु आता राजकारणामध्ये कुठेतरी हवा तयार करावं लागते ना ती हवा तयार करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला वाटतं त्याच्यातून एवढं काही निष्पन्न होणार नाही आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे आलोयच नव्हतं राजसाहेबांचं उद्धव साहेब भाषण करत असताना राजसाहेबांचा चेहरा तुम्ही पहा कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही रिएक्शन नव्हती कोणत्याही त्यांच्या भाषणाला कुठेही त्यांच्याकडून टाळी पडलेली नव्हती ते अत्यंत गांभीर्यानं त्या सर्व गोष्टीकडे पाहत होते गट्टेकडे पाहत होते तुम्ही पहा तुमच्या चॅनलवर बघा अत्यंत गंभीरपणे आणि म्हणून त्यांनी हा कधीही उल्लेख केलेला नाही कोणताही झेंडा नसलेला कार्यक्रम म्हणून राजसाहेबांची त्या कार्यक्रमाला उपस्थिती होती राजसाहेबांनी सरळ सरळ कमिंटमेंट केली असावी मी येईल मला मराठी बद्दल जे वाटत ते मी बोलेल त्या व्यतिरिक्त मी काही बोलणार नाही आणि कुणावर टीकाही करणार नाही आणि तेच राजसाहेबांनी केलं म्हणून बाना ज्याला म्हणतात ना तो राजसाहेबांनी टिकवला आम्ही त्यांची प्रशंसा यासाठी करतोय की मूळ मुद्दा ला भरकट न ठेवता त्याच्यावरच बोलणं हे राजसाहेबांनी आज दाखवून दिलं नाही कुठे दुजोरा दिला हा का युतीचा मेळावा नव्हताच मराठी भाषेवर प्रेम दाखवण्यासाठी एकत्र त्या आलेला अनेक नेत्यापैकी त्या दोन नेत्यांनी प्रमुख बोलावं अशी त्यांची भूमिका होती म्हणून त्याच्यावर तुम्ही जर पाहिलं तर कोणाची मुद्दा म्हणून आम्ही एकत्र आलो जो मुद्दा त्यांचाही आहे आमचाही आहे मराठीसाठी आम्ही वाटेल ते करू हे आमची सुद्धा धारणा आहे आम आम्ही त्या पद्धतीने आमचा कारभार तसाच करतो एकत्र राहण्यासाठी अहो त्यांनी सांगितलंय राजनेत्यांना त्यांना दुजारो दिलाय का एकत्र या एकत्र राहा त्याच्याबद्दल आम्हाला काही त्याच्याबद्दल वाईट वाटायचं वाट काहीच कारण नाहीये राजन आणि उद्धव साहेब एकत्र झाले म्हणून आमच्या पोटात दुखायला लागलं ला। असं समजण्याचं कोणतंही कारण नाही गैरसमज करून घेऊ नका असं का असं वाटवू देऊ नका नाही आता ते एकत्र तर आमचं काय होईल मग आम्हाला आम्ही आम घाबरलेलं आहोत भेलेला आहोत आणि ते एकत्र येऊ नये म्हणून देव पाण्यात डुबून बसलेलो असं समजण्याचं काहीच कारण नाही ते एकत्र आले तर आम्हाला त्याचा आनंद आहे विषयाला धरून बोलले ना साहेब या मराठी भाषेसाठी एकत्र आलो होतात युती हे होत राहतात होत राहतात तुटत राहतात त्याच्याबद्दलच काही देणं घेणं त्याने ठेवलंच नाही अत्यंत परखडपणे त्याने त्यांचं भूमिका मांडली त्यांनी सरळ सरळ सांगितलं ही काय कोणत्या पक्षाची युती नाही वीस वर्षांतर राजसाहेबांनी उद्धव साहेब एकत्र आले आता महानगरपालिकेवर भगवा फडकू अशी कोणती घोषणा आहे का त्याच्यात काहीच नाहीये नो पॉलिटिक्स हे no राजसाहेबांनी जपलं उद्धव साहेबांनी ठरल्याप्रमाणे मला सत्यून काढलं माझी सत्ता हिसकून घेतली बंडखोरी केली गद्दार झाले हे सगळं त्यांचे वाक्य होते म्हणून आता लोकांना भावलं त्यांचं असं म्हणणं होत की अनेक लोक आता बाबा बुवा बुवायुन बसतील काही आणि अस्वस्थ होतील हा दोघांना एकत्र पाहून हा मराठीचा मुद्दा होऊ शकतो तुम्ही कार्यक्रम कोणता घेताय हे बाबा बुवा बाजी सरळ करणं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती हे कोण करतं हे सगळं चालत सगळ्या महाराष्ट्राला माहितीये किती बाबा असतात हे सगळ्यांना माहिती आहे तुम्ही सांगितलं नाही तरी लोकांना लोक आंधळे ते लोक पाहतायत ते म्हणून तुम्ही इतरांची चिंता करू नका एक लक्षात ठेवा मी पुन्हा पुन्हा सांगतो राज साहेबांनी चालवलेला वीस वर्षाचा एक खांबी तंबू हा मोठ्या कष्टाने चालवला होता त्याच्यातले लोक हे इतर पक्षात जाणाऱ्याची संख्या कमी आहे तेवढ्याच कितीतरी पटीनं उभाटातले लोक इतर पक्षात जाताना आपल्याला पाहायला मिळतात म्हणून पडझड राजसाहेबांच्या पक्षाची नव्हती झाली पडझड ही उभाटा गटाची झाली त्यामुळं त्यांना ह्याची आवश्यकता होती आणि मग आज त्यांना समाधान लाभलं असेल की आपल्या बरोबर कोणतरी आहे एक महत्वाचा तुम्हाला असं वाटतं असं नसतं युती सहज सहजासहजी होणार नाही तुम्ही यात पाहिलं काँग्रेस आलेली नाही राष्ट्रवादीचे दोन जण आलेले आहेत त्यांना कितपत अधिकार माहित नाही आणि मग राजबरोबर जायचे की नाही हा मोठा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते येत असतात म्हणून त्याच्याबद्दल आज युती होईल का नाही परंतु जर उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांची जर युती झाली तर मला वाटतं आघाडी महाविकास आघाडी हे अस्तित्वात राहणार नाही बाळासाहेबांचं हो। स्वप्न साकार करण्यासाठीच आम्ही लढतोय आम्हालाही त्याच त्यांची जी काही भूमिका होती त्याच भूमिकेतून आमचंही काम चाल चालू राहणार आहे आणि म्हणून आम्ही कधी आमच्याकडून चुक कामा कामाने याची काळजी घेत असतो कोणी आम्हाला मार्गदर्शन केलं तर आम्ही त्याचा स्वीकार सुद्धा करत असतो बाळासाहेबांना कमल नाही ते फडणवीसांनी ना पार ना राज साहेबांनी ज्या भाषेत बोललं त्या भाषेला एक अर्थ होता वाईटातून सुद्धा चांगलं घडत किंवा देवेंद्र फडणवीसच्या हातून आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न म्हणजे झाला प्रयत्न झाला आम्ही एकत्र आलो पण राम उद्धव साहेबांनी आमच्यात अंतरपाठ काढला म्हणजे कोण नवरा होता कोण नवरी होत हेच कळायला मार्ग ते म्हणून आणखीनही त्यांच्या मनामध्ये असलेली खदखद त्यांनी बोलून दाखवलेली सिरियसली सांगतो ही युती होणार नाही का होणार नाही असं तुम्हाला वाटत नाही आम्हाला राजसाहेबांचा स्वभाव माहिती आहे उद्धव साहेबांचा स्वभाव माहिती आहे पक्षासाठी काय करायची कोणती भूमिका घ्यायची हे राजसाहेब चांगले जाणून आहेत आणि हे पहिलं पाऊल जरी टाकलं असलं तर अनेक सिड्या चढल्यानंतर मध्ये मंदिरामध्ये प्रवेश मिळणार आहे म्हणून तेवढा कालावधी आपल्याला वाट पाहावी लागेल आज आपण त्याच्या युतीवर बोलणं सुद्धा उचित होणार नाही असं मला वाटतं घेणं शहर आहे राजकारण नाही असे कसं कोणताही आमच्यावर त्याचा परिणाम होणार नाही आम्ही ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये कारभार केलाय लोकांनी आम्हाला तेवढा सपोर्ट केलाय आज गेल्या वेळेला जे काय आमचे चाळीस पन्नास आमदार होते ते साठ झाले म्हणून कुठेही आम्हाला यांचा एकत्र देण्याने परिणाम होणार नाही हे एकत्र आल्याने पक्षांतर्गतच त्यांना एकमेकाला फटका जरूर बसेल आणि म्हणून हे एकत्र येण्याची शक्यता कमी वाटते तरी जोपर्यंत या युतीच्या बोलण्या होणार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाषण पण येणार नाही तुमचा एक चांगला मित्र तुमच्याकडे राजसाहेब सगळ्यांचे मित्र आहेत उद्या त्यांची युती जरी झाली ना तर राजसाहेब संकुचित नाही येते उद्या जरी मी म्हणलो मला भेटायला तर राजसाहेब नाही म्हणणार नाही राजकारण वेगळं असतं मैत्री वेगळे असते आणि ते राज जपलं जपलंय म्हणून त्यांच्याकडे प्रत्येक पक्षाचे नेते जातात ते सुद्धा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडे जातात म्हणून हे जे वैचारिक एकमेकांची भेट आहे ना ती राजसाहेबांनी कधी टाळलेली नाही गुंडगिरी कशाला म्हणतात ते संजय राऊतला पहिले समजलं पाहिजे दलाली करणं इतकं सारखं सोपं नाहीये गुंडगिरी करणं बोलून दलाली करता येते गुंडगिरी करायला मनगटात ताकद असावी लागते

आज मुंबई में मराठी भाषा को लेके जो आयोजन किया गया था उसमें राज और उद्धव जी एक साथ दिखे जो कार्यकर्ताओं की इच्छा थी उनको भी उत्साह प्राप्त हुआ अच्छा लगा लेकिन जिस वजह से वह एक स्टेज पे आए थे वो सिर्फ राज साहब ने संभाले राज साहब ने मराठी के मुद्दों को लेकर इधर कोई भी भाषण में राजकीय स्टेटमेंट नहीं दिया मराठी भाषा के लिए हम एक आए है मराठी भाषा हमारी प्रायोरिटी है और उसके लिए हम लड़ने के लिए तैयार है ऐसा राज साहब का कहना आपने देखा होगा राज साहब का एक अलग से भाषण था लोगों ने उसको प्रतिसाद दिया उभटा के नेता ने जो भाषण किया वो कम्प्लीटली पॉलिटिकल था मेरी कुर्सी छीने गई गद्दारों ने ऐसा किया अमित शाह ने ऐसा किया ये सब बातें उस स्टेज पे की नहीं थी ना वो किसी को पसंद भी आई नहीं लोगों ने रिस्पॉन्स भी नहीं दिया उद्धव साहब जब बात कर रहे थे तो उनके पीछे राज साहब बैठे थे आपने देखा होगा आपके चैनल के माध्यम से देखा होगा कोई भी रिएक्शन उन्होंने उनके भाषण पे दी नहीं लास्ट में जनरली ऐसा होता है कि सब एक में का हाथ पकड़ के ऊंचा करके हम सब साथ साथ वज्रमू जिसे कहते हैं वो रहती है लेकिन राज ने वो हाथ मिलाने से भी इनकार किया था अलग से अपने हाथ जोड़े और बाजू में निकल गए बेसिक जो मंशा थी उबाटा की कि इस मेला में आके राज महायती की कोई घोषणा करेंगे या तो महायीति हमारी मजबूत रहेगी ऐसा कोई भी स्टेटमेंट नाराज साहब ने किया ना उनके मुंह से वो, वो बातें कहीं नी थी देखिए तो अभी आने वाले, जाने वाली बात दूर की है। एक लेके सब एक साथ आए थे एक साथ बात करने को की कोशिश की उन्होंने वहां देखेंगे आप कॉम्रेड भी थे और राष्ट्रवादी शरद पवार के कुछ एक दो नेतागण भी थे लेकिन कई कांग्रेस नहीं थी ना कोई बड़े नेता जिसको कहा जाता है शरद पवार जैसे नेता या तो कांग्रेस का प्रदेश अध्यक्ष स्टेज पे नहीं है इसके मायने ये है कि तुम एक पे लेके वो सभा ले रहे हो उसको संबोधित कर रहे हो उतना ही काम आप करो हम युति के बारे में आपसे बात करना नहीं चाहते ये उनकी शायद धारणा होगी उद्धव ठाकरे बोले साथ आने के लिए संदेश तो दिया है साथ में तो आना, आना चाहिए ना तो उसमें कुछ गलत बात है, साथ आएंगे तो लगता है वो साथ के? नहीं आएंगे देखो राजती है।, राज है तुम एक इश्यू को लेकर साथ आ सकते हो जहां इलेक्शन की बात आती है उस वक्त वहां के कार्यकर्ताओं का मनोमिलन होना जरूरी होता है जो 20 साल से राज साहब के साथ काम कर रहे उनको अगर उसमें प्रायोरिटी नहीं मिली तो कहा कैसी यूपी होगी और ये सब जो खेल चल रहा है यह मुंबई महानगर पालिका तक ही सीमित है वहां आपको पता चलेगा ये युति होती या नहीं होती है। है। अरे इसमें कुछ गलत क्या है कुछ समझ में नहीं आता जो गुजराती बांधव पूरा समाज वहां बाँ बैठा था उनके लिए वो गुजरात के लिए प्रायोरिटी तो जय गुजरात बोलने से क्या तकलीफ होती उद्धव साहब ने नहीं बोला था उद्धव साहब ने भी तो जय गुजरात बोला था उन्होंने क्या यूपी के लोगों के लेके उन्होंने सम्मेलन नहीं लिया था लिया था अब ये मनसे के लोगों ने भी वहां बैनर तो लगाए थे ना नोंदने के लिए वो गुजराती भाषा में थे ये सब ये सब लोगों ने किया वो सही है जय गुजरात बोला था गलत है जय गुजरात बोलने से मराठी का प्रेम कम नहीं होता हम मराठी है हम मराठी रहेंगे और हमारा हमारे मराठी को कोई अगर छेड़ने की या तो कुछ छेड़छाड़ी करने की कोशिश करेंगे तो उसको हम भी नहीं छोड़ेंगे गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा